हे यात्रा सूरज मिश्रा यांनी अरेंज केली होती. सूरज मिश्रा आणि त्यांच्या टीमने. त्यांनी सर्वप्रथम ठरवलं होतं की 2 टाईम नाश्ता, चहा, जेवण सर्व तुम्हाला आम्ही त्याची सोय करून देऊ. पण पहिल्या दिवसापासून जेव्हापासून गाड्या निघालेल्या आहेत तेव्हापासून एक टाईमचा चहा नाही, नाश्ता नाही, जेवण नाही, ते सर्व आम्ही आमच्या खर्चाने केले, 6-6 हजार रुपये त्यांना देऊन. त्याच्यानंतर कोणाचे इथे काय हाल होऊन राहिले त्याच्यासाठी एकदा सुद्धा त्यांनी विचारलं नाही. सगळेच्या सगळे गायब, एक जण फोन नाही उचलून राहिलं, एक जण आम्हाला विचारायला नाही आलं की बा तुमचे काय हाल होऊन राहिले. आमच्यासोबत सगळे म्हातारे व्यक्ती आहेत, बुजुर्ग व्यक्ती आहेत, त्यांना 60-60 70-70 किलोमीटर आम्ही सोबत घेऊन पायी चाललेलो आहे स्वतःच्या खर्चानी. कोणाकोणाजवळचे पैसे संपले त्यांना आम्ही स्वतः खाऊ घातलेला आहे स्वतःच्या खर्चाने. तेच टोल भरले नाही.
दरेक टोलवर 1.5-1.5 2-2 तास लागले. इकडे Prayagraj पोहोचले पण 36 तास लागले.
राहण्याची व्यवस्था तिथे एकदम व्यवस्थित केलेली आहे. तिथे 20 बाय 20 फुटाच्या टेंटमध्ये त्यांनी 500 लोकांना ऍडजस्ट करायला सांगितलं. ते सुद्धा तिथे खाली गवत होतं, सगळं ओलं, सगळ्यांचे स्वेटर ओले झालेले, तिथे काहीच सोय नव्हती. तिथे जाऊन ते बोलले की इथे भंडारा सुरू आहे, त्या भंडाऱ्यात जाऊन जेवण करून घ्या, आमच्याकडे जेवण राहणार नाही, तुम्ही स्वतःच्या खर्चाने बाकी दुसरीकडे टेंट करत बसा.
आणि सकाळी 4 वाजता जी आश्रम मध्ये आम्ही थांबलो होतो, सकाळी 4 वाजता तिकडची साध्वीने आम्हाला सगळ्यांना बाहेर हाकललं.
इतके हाल झाल्यावर यांनी 6-6 हजार रुपये आमच्याकडून का बरं घेतले? आम्ही युवा स्वाभिमानचं नाव पण नसतं घेतलं, पण रवी भाऊंनी
पण रवी भाऊला रात्री फोन लावला होता परवाच्या दिवशी, पण रवी भाऊनं त्याचा काही रिप्लाय दिला नाही. आणि काही लोक इकडे जी दुसरी पार्टीचे लोक आहे, आम्ही याच्यात पॉलिटिक्स आम्हाला पाहिजेही नाही आणि आम्हाला पॉलिटिक्सचं काही घेणं देणंही नाही आहे.
पण सोडायला ते स्वतः आले होते आम्हाला.
पण जे सोडायला स्वतः आले होते, हरी झंडी त्यांनी दाखवली होती. आम्हाला फक्त आमचे पैसे परत पाहिजे, दुसरं आम्हाला काहीच पाहिजे नाही. 15,000 रुपये स्लीपरवाला जवळून घेतले आणि हे गाडीमधून 6-6 हजार रुपये घेतलेले आहे आणि फसवून घेतले.
ग्रुपमध्ये मेसेज पाठवत होते, 5 मिनिटात नाश्ता येईल. म्हातारे लोक शुगरच्या गोळ्या घेऊन राहिले जे नाश्त्याच्या आधीच्या, नाश्ता आलाच नाही, कोणी चक्कर येऊन पडून राहिलं,
लहान लेकराचा हाल होऊन राहिला आहे. गाडी नंबर 3 मध्ये लहान लेकराचा वाक होऊन राहिला आहे.
कोणाचा ऍक्सिडेंट झाला टू व्हीलरवरून, कोणाला चालता येत नव्हतं, त्यांना आम्ही सर्वजण सोबत घेऊन चाललो. यांनी एकाही जणांनी विचारलं नाही आणि कोणी पण फोन नाही उचलला. आणि त्यांनी आम्हाला तिथून निघून जायला सांगितलं, नाही तर आम्ही तंबू पेटवून देऊ असं सांगितलं.
पैदल चल चल के मेरे बेटे के दोनों पैर फ्रैक्चर हो गए. रात में उसको दवाखाना ले जाना था, लेकिन वहाँ कोई दवाखाना भी नहीं था.
मी सैनिक आहे, भारतीय वायू सैनिक. माझे मित्र संजय तडस, आम्ही आलेला इथे. मला एकच सांगायचं, सैनिक जो बोलतो तो सत्य बोलतो 100%. यांनी काय केलं की आमच्या भावनाशी खेळ केला. मी स्वतः पहिल्या दिवशी श्री रवी राणा यांच्याशी पर्सनली बोललो. मी सुरुवात केली, त्यांना सांगितलं की हे टोलवर अननेसेसरी थांबतायत, वेळ गमावतायत, आम्हाला जेवण देत नाही. रवी राणांनी मला सरळ सांगितलं की त्या मूर्खाला मी बोलतो. हे शब्द आहे रवी राणा साहेबांचे. मला त्यांच्यावर ट्रस्ट आहे. त्यानंतर त्यांनी कोणाचंच ऐकलं नाही, स्त्रियांशी स्पेशली आणि वृद्धांशी त्यांनी खेळ खेळला, जीवाशी खेळ खेळलेला आहे. मला स्वतः 12 गोळ्या रोजच्या आहेत. मला गोळी घेता नाही आली 4 दिवस, कारण की मला जेवणच मिळालं नाही आहे. मी 4 दिवस बसमध्ये बसून झोपलो.
बरोबर आहे.
विचार करा, मी सैनिक असून, मी सैनिक म्हणून टिकलो, दुसरा संपला असता. तर माझं एकच आव्हान आहे, या माणसाने आमच्या भावनांशी, आमच्या कर्तव्य प्रत्येकाशी खेळ केला त्यांनी, संपूर्ण श्रद्धेशी. जे म्हणजे योगी सर आणि मोदी सर जे सांगतात की आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तर मला आव्हान आहे की असे लोक हिंदू धर्माचं नाव खराब करतायत, सनातनी संस्कृतीचं नाव खराब करतायत, भारत देशाचं नाव खराब करतायत, यांना गद्दाराच्या श्रेणीत टाकलं पाहिजे.
बरोबर आहे.
हा, या लोकांना यांना धिक्कार झाला पाहिजे. आणि नवनीत राणा आणि रवी राणांना मी रिक्वेस्ट करेल की त्यांनी यांच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन घेऊन सर्वांचे पैसे विथ मानहानीचा मुकदमा करून 7,000 नाही 70,000 कमी पडतील, त्यांनी परत दिले पाहिजे सर्वांना आणि माफी मागितली पाहिजे हात जोडून. जय हिंद.